हॅलो गाईज, नमस्ते. कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हाला वाटत असेल, अरे यार, ही कुठून आली आज खूप दिवसानंतर? काय करणार, काम, व्यापार, अरे थक गए यार हम. पण काय, आज माझी तब्येत ठीक नाही. अहोंचं चाललं, चल ना चल ना, कुठं बाहेर जाऊ, बाहेर जाऊ. आणि सॅटर्डेला ऑफिसवरून आल्यावर बाहेर जायचं इतका कंटाळा येतो ना, आयुष्यपत. पण काय, आता जो आपल्यासाठी कायम काही ना काही करत असतो त्या व्यक्तीसाठी तर आपण थोडं सॅक्रिफाईस करायलाच हवं. मग अशा तऱ्हेने आम्ही दोघं निघालो आणि परत मला बोलतात, अरे सुप्रिया, घरात काहीतरी राहिलं आहे. बघते तर काय, वेपरचा एक कागद होता, तो टाकायचा राहिला होता. स्वच्छता म्हणजे बाप रे बाप. आणि त्यानंतर चालत चालतं बघितलं, अरे बाप, या बिल्डिंगचं पूर्ण काम झालेलं होतं, स्टे लावला, ती बिल्डिंग तोडली गेली कारण अलिगली होती. असंच गर्दीत आमच्या आहोंनी आमचा हात पकडला. अरे बाबो, असं वाटलं तर जसं एक पप्पा छोट्या पोरीचा हात धरून चालला आहे गर्दीमध्ये. आणि गर्दी पण काही एवढी नव्हती. नंतर कळलं की मूव्ही बघायचा आहे, पण कोणता बघायचा ते काय त्यांनी मला सांगितलं नाही, कारण त्यांना हॉरर मूवी काय एवढे आवडत नाही बघायला आणि ते मला आवडतात जास्त. मग मी त्यांना 10 वेळेस विचारते, अरे सांगा ना कोणता बघायचा आहे, कोणता बघायचा नाही. ते म्हणतात चालू झाला का मग तुला कळेल. बापरे, स्त्री 2, वाव. मग हॉरर मूवी मला जाम आवडतात. खूप सुंदर कॉमेडी, खूप छान पिक्चर होता. आणि मूवी बघितल्यानंतर म्हणे मिसळ खाऊ, कारण मिसळ आमची जान यार. पण काय म्हणतात ना, नाशिकसारखी मिसळ कुठंच नाही. पण अशा तऱ्हेने मिसळ खाऊन टेस्ट पण खूप छान होती. Bye bye.